ठिकाणी प्रयत्न केला. आणि म्हणून या पेन ड्राईव्ह मध्ये एकनाथरावजी शिंदे साहेबाला कसं कसं अडकवण्याचा प्रयत्न केला याचं संपूर्ण संभाषण त्या ठिकाणी आपल्या समोर या पेन ड्राईव्हच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून अतिशय घाणेरड्या पद्धतीने आपलाच नेता आपल्या एका मंत्र्याला गुंतवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि म्हणून एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून त्या घटनेचा आम्ही सर्व शिवसेनेचे आमदार आम्ही त्याचा निषेध या ठिकाणी करतो. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही एवढ्याच घोषणा दिल्या की या पेन ड्राईव्ह मध्ये ग- दडलं काय, उद्धव ठाकरे मुर्दाबाद अशा घोषणा आम्ही त्या ठिकाणी दिल्या. आणि म्हणून आपल्या सर्व पत्रकारांना त्या ठिकाणी धन्यवाद देईल. आणि या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आपण एकनाथरावजी शिंदे साहेब सच्चा कार्यकर्ता आहे, लोकांसाठी जनतेसाठी धावून येणारा कार्यकर्ता आहे, त्याला कसा अडवण्याचा प्रयत्न होतोय या पेन ड्राईव्हच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण या महाराष्ट्राला दाखवून दिलं.
रोहित, थोडासा मागे घे. त्यावेळी
हे पेन ड्राईव्ह ही दोन हजार एकोणावीस ची घटना आहे.
थोडासा तुम्ही मागे घ्या ना, तुमचं ते ह्याचा हे आहे ना, माझ्या फ्रेम मध्ये येतोय कॉर्डलेसचा, कॉर्डलेसची ती वायर.
ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे होते आणि नगर विकास मंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेब या महाराष्ट्राचा कारभार त्या ठिकाणी पाहत होते आणि विरोधी पक्ष नेते सन्माननीय फडणवीस साहेब त्या ठिकाणी होते.
हा तर डाव्या हाताला.
आणि म्हणून हे पेनड्राईव्ह आमच्या नेत्याकडून आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज, जय हरी. तुम्हाला मिळेल. चला सर्व चला.
चला, बस झालं, चला.